पाऊस आज सकाळ सकाळी चालू झाला आणि अक्षू गेली पोचली असेल तोपर्यंतच पाऊस चालू झाला. शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर पाऊस सकाळ सकाळी चालू झालाय आणि स्वयंपाक झाला, चपाती भाजी वगैरे, आणि अक्षू डबा घेऊन जेवण गेली. मला वाटते क्लासमध्ये पोचली असेल, आधी क्लास करते नंतर शाळेला जाते ती. पोचली असेल क्लासला ती, तोपर्यंत चालू झाला. एक पाच दहा मिनिटात चालू झाला, पोचते ती दहा मिनिटात. आणि मी कपडे धुता धुता आत आले, कपडे धुत होते, पाठीमागं पाणी पण आले. अरे बापरे, लाईट गेली की, लाईट पण गेली आज सोमवार. आणि कपडे धुत होते, कपडे धुता धुताच आत यायला लागलं. पाऊस थोडा येते मोठा एकदम आला, म्हणलं नको भिजायला म्हणून मग आत आलो. आणि आत येऊन आता बघतोय तर लाईट पण गेलेली. आणि सकाळी कसं कचरा गाडी हिन परत स्वयंपाक आवरा, आणि तिचं थोडंसं लिखाण राहिलं होतं, ते घाई घाई तिची सकाळी, आणि त्यात अनुची अजून घाई तिच्या मागं, पेन दे वही दे असे. तर आता लाईट गेली, आता मला मोटर बंद करून यायला लागल. हां, हे अनुची वही, हां बाऊवा बाऊवा. तर अनुची वही आहे, अनुने ठेवून घेतले तिला, ठेवा. आणि पाऊस चांगला जोरात यायला लागलाय आता. आणि यांनी पण आज रेनकोट नेलेला नाही. आणि आज दवाखान्यात पण मला जायचंय, दवाखान्यात आज बोलवलंय. तर आता बघू कसं कसं काय होतंय. पाऊस पाऊस चांगलाच यायला लागलाय आज. आता फरशी पुसून घ्यायला लागले मी, कपडे झाली, भांडी झाली, आता म्हणलं फरशी पुसून घेऊया. आणि इतक्या माशा ना रोज फरशी पुसते मी, तरी सुद्धा माशा काय कमी येणार. आणि काय होते अनु म्हणा, अनु काहीतरी सांडती खाऊ म्हणा काही म्हणा, जेवण थोडं जरी काय खाली सांडलं ना, खाण्याची वस्तू गोड म्हणा कसली असो, गोड असं काही नाही बरं का, कुठली पण वस्तू काही सांडू, माशा इतक्या यायला लागल्यात काय त्या माशांचं एवढं झालंय, भूत आलाय नुसतं माशांना त्या. म्हणलं आता फरशी पुसून घेऊया. आणि वारं तर भयानक वारं पण सुटायला लागले, खूप असं वारं. फरशी घेते मी पुसून पटापटा. आणि मला आवरून जेवण करून ना दवाखान्यात जायचंय. म्हणलं आवरावं आता. पोरी शाळेला गेल्या घर मोकळं होतंय, नाहीतर त्यांची दप्तर वह्या पुस्तक इतकं सगळं मांडलेलं असतंय, सगळ्या हॉलमधनं सोफ्यावरनं त्यांचा ते पसारा नुसतं सगळं वह्या पुस्तकं, पॅड एकीकडं पाटी एकीकडं असं असतंय नाहीतर रोज.
हे फोन. फोन उचका.
कोणाचं आहे?
बाबाचा.
पावेला धुतली नव्हतीच, आता धुवून टाकते आणि जोरात यायला लागलाय पाऊस. चला चला आत. तर जेवण झालंय आणि आम्ही आवरून कुठे चाललोय?
नगत नगत.
दवाखान्यात. आ दवाखान्यात तुला माहिती आहे दवाखान्यात जायचंय. तर <coughs> कपडे भांडी वगैरे सगळी कामं झाली. आता जेवलेले तेवढे दोन ताटं पडले तेवढं परत घासायचे. आणि फरशा पुसून मेन घेतल्या, इतके माश्या नेन म्हणून ना अगोदर फरशा पुसल्या सगळ्या. आणि आज पाणी आलं होतं, पाण्यानंतर एवढा घोळ केला होता की बस लाईट गेली. त्यात पाऊस एक यायला लागला, बाहेर मी जाताच येईना, मला छत्री पण नव्हती. आणि ती एक छत्री इथं आहे, ती काय बटनच त्याचं प्रेस होत नाही, ती छत्रीच उघडना. शेवटी तसंच बसले आणि परत लाईट आल्यावर झाली मनानं चालू, नाही तर काय होते मोटर मनानं चालू होत नाही. आणि थोडा वेळ थांबून परत झाली आपोआप चालू. म्हणलं परत झालं, म्हणलं लाईट गेलेली होती, पाऊस आला, पाणी आलं, लाईट गेली, असं झालं होतं. सगळी कामं आवरली मी, भांडी घासून लावून टाकली, कपडे झाली आणि आता दवाखान्यात जायचंय. तर आता आज अनुला अनुला न्यायचंय ना. तर अनुला दवाखान्यात जाताना मी काही घेऊन कधी जात नाही, पण आज मात्र अनुला घेऊन चाललोय आता आम्ही दवाखान्यात. चला चाललोय आता दवाखान्यात. पाऊस येतोय का काय कुणास ठाऊक, आता तर ऊन आहे पण काय सांगता येत नाही. कपड्या स्टँड त्या इकडे ठेवलंय. मग अशी सगळी टॉवेल भिजली, मी दाखवलं होतं व्हिडिओत, सगळं भिजून गेलं होतं, बाहेर राहिलं माझ्याकडनं. परत मला सगळं धुवायला लागलं होतं, त्यामुळं म्हणून आता स्टँड तेवढं इकडे ठेवलंय. दवाखान्यात आलो आहे मी आणि पेशंट आहेत म्हणून थांबलोय आता नंबरला. आता आताच पोचलो, एक पाच मिनिटं झाले. तर आज अनुला पहिल्यांदा आणलंय ना. होय अनु, पहिल्यांदा आली ना तू? काय करायचं मम्माच्या दाताचं ना? हम्म? तर बाहेरचा व्ह्यू बघा कसा. नाही.
इथे ना मी दवाखान्यात आले होते आणि आज म्हणजे घरातूनच हे करून आले की झालं आता आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे झाला आता कॅप आली आणि बसवायचे म्हणून ह्यांना फोन आलता ना डॉक्टरांचा, त्यामुळं गेलो होतो. आणि म्हणलं आता झालं बाबा आज, आता का तर तीन महिने झाले जवळजवळ ना चालू होतं माझं दाताचं, आणि म्हणून मग कॅप बसवण्यासाठी मी गेले. आणि आज अनुला पण मला न्यावं लागलं होतं, कारण ह्या दोघी पण शाळेत गेलेल्या असल्यामुळं अनुला न्यावं लागलं. आणि ह्या घरात होते इतक्या दिवस कसं सकाळची शाळा पण होती तनूची, त्यामुळे तनू असायची, त्यामुळं अनुला मी घरात ठेवून जात होते. मात्र आज कोणच नसल्यामुळं अनुला पण घेऊन जावं लागलं होतं. आणि अनुला मी घेऊन गेलो होते आणि त्या तिथल्या ताई आहेत ना त्या अनुला घेऊन बसल्या होत्या. अनुचं लागल्या त्या लाड करायला, पण अनु कुठं बोलायला तयार आहे, बोलत पण नव्हती. आणखीन मग दात ती कॅप जी बसवायची होती ना ती बसवायला लागले होते डॉक्टर, पण काय ते नीट बसेनाच झाली होती. डॉक्टरांना वाटलं की माप बहुतेक घेताना काहीतरी गडबड झाली आणि चुकलंय किंवा कॅप तर चुकीची आली असं वाटायला लागलं होतं. बराच वेळ चाललं होतं आणि डॉक्टर म्हणले चुकीची आली, आपण नंतर माप घेऊया, आणखीन दुसरी आपण कॅप मागवू, ही बहुतेक चुकीचं झालंय, काहीतरी प्रॉब्लेम झालाय. आणि इतकं झालं सगळं आणि माप पण घेतलं परत आणि माझं फिरसे. आणि नंतर लक्षात आलं की डॉक्टरांच्या म्हणजे बरेच आले होते ना कॅप त्या दिवशी गेले होते ना, म्हणजे बऱ्याच जणांचे आलेले होते, त्यांना काहीतरी नाव बघितलं नव्हतं का काय, आणि चुकून ते दुसऱ्याचीच ती माझी म्हणून त्यांनी घेतली होती आणि त्यामुळं घोळ झाला होता ती. आणि तोपर्यंत त्यांच्या लक्षात आले की ह्यांची नाही आहे माझी म्हणजे ती, आणि परत ती ठेवली आणि मग परत माझी माझी घेतली आणि ती मग मला मात्र बसवली. आणि मग मात्र झालं व्यवस्थित अगदी बसून. वेळ झाला त्यामुळं थोड्याशा चुकीमुळं वेळ पण झाला. आणि अनु तिथं गप्प बसत नव्हती, माझं लक्ष सगळं अनुकडंच होतं. का तर अनु तिथं ती ड्रॉवर तिथले उघड, ती खुर्चीवर ब चढून बस डॉक्टरांच्या, परत तिथली बटणं ती सगळी त्या मशिनरींच्या बटणं दाबायची, असलं तिचं चालू होतं आत बाहेर आत बाहेर सारखं. आणि ती काय बाहेर तर बसणार आहे तरी त्या ताई आहेत तिथल्या सारखं त्या अनुला घेत होत्या. त्यांना पण काम होतं, त्यांना तर काय त्या मोकळ्यात येत अनुलाच घ्यायला, पण अनु गप्पच बसना झाली होती, तरी त्या लक्ष ठेवल्या होत्या. आणि इकडं तिकडं आणि हे लागली होती व्हिडिओ करायला, त्यामुळं हे होतेच, पण व्हिडिओ करत असल्यामुळं ह्यांचं पण लक्ष म्हणजे थोडंसं ह्यांनी काय हे करत नव्हते, आणि नसले तरी पण ह्यांचं लक्ष नसतंच म्हणा, ती काय करायला लागली तरी पण माझं मलाच लक्ष द्यावं लागतंय. आणि हिचा उद्योग चालू होता इतका की बास सारखं. आणि म्हणलं डोक्याला बिक्याला लागेल, तिथं लागली ती नुसती खेळायला आणि उड्या मारायला, गप म्हणून बसना झाली होती. त्या स्टुलावरनं उड्या मार, खुर्च्यावरनं उड्या मार, आत बाहेर कर, सारखं चालू होतं. त्या त्यातल्या ताई पण म्हणायला लागल्या लयच आगाव दिसते ही.
होय म्हटलं, ह्या आगाऊपणा लय करते. आणि नंतर आता कॅपचं आज झालंय आणि तरी पण थोडंसं जर काय वाटायला लागलं तर उद्या लगेच आणखीन दाखवून जावा म्हणून मला सांगितले त्यांनी. आणि त्यामुळे उद्या पण मी आणखीन एकदा दाखवून येणार आहे. थोडंसं मला असं म्हणजे ते आता पहिल्यांदाच घातल्यामुळं कसं तरी वाटत असेल काय माहिती. मग डॉक्टर म्हणले तरी पण येऊन जावा, व्यवस्थित आहे का अजून एकदा बघू आपण. तसं झालेलंच आहे काम. आणि नंतर मग आम्ही घरी आलो. आधीच दवाखान्यात एकतर असते गर्दी, म्हणजे नंबर असतात ना भरपूर, आणि बाहेर पण थांबले होते पेशंट. आम्ही गेलो त्यावेळी पण गर्दीच होती. अनु झोपली इथं आणि आता उशिरा झोपली आहे ना.
थोडा वेळ झोपले होते, दवाखान्यातनं जाऊन आले आणि आज दवाखान्यात घोळ झाला थोडा, तर झालं काम खरं, झाला घोळ खरं, काम पण झालं. तर थोडंसं हे वाटायला लागले, म्हणजे कसं आता वेगळं वेगळं असं ते कॅप बसवल्यामुळं. बघू आता आजचे दिवस कसं होते, नाहीतर या उद्या पण म्हणून सांगितले थोडंसं, आणि दुखायला पण चालू झाले तर तर आता बघू उद्या दाखवून आणखीन एकदा येणार आहे जाऊन मी, कसं काय वाटते म्हणले, नाहीतर या परत म्हणजे अनकम्फर्टेबल थोडं वाटत असलं तर आणि दुसऱ्यांदा आपण जे काढून ते बसवायला येईल असं व्यवस्थित म्हणले. तर बघू आता. आणि दवाखान्यात अनुला पण आज नेलं का तर तनू पण नव्हती घरात, तनू असती नाही तर तिचं पण आता चार तास चालू झालेत ना, त्यामुळे उशिरा येत्या, मग अनुला कुठं ठेवायची, त्यामुळं अनु काय गबसना झाली होती दवाखान्यात अजिबात. आज अनुला घेऊन गेले आणि तोपर्यंत थोडा थोडा पाऊस पण यायला लागला. आणि आता वाळलेले कपडे वगैरे ठेवते घड्या घालून, आणि चहा झालाय आणि स्वयंपाकाची संध्याकाळची तयारी करायची. सकाळी दुधी भोपळा केला होता तसाच राहिलाय, आम्हीच दोघांनी खाल्ला. हे दोघींनी जास्त काय डब्यात थोडा थोडा ने दे नेलता ना तेवढाच खाल्लाय, जास्त काय खाल्ला नाही आणि काय नाही. तर दुधी भोपळा भरपूर शिल्लक आहे, दुधी भोपळा म्हटलं की खातच नाही त्या, तर थोडा रा म्हणजे आहे तरी बऱ्यापैकी आहे शिल्लक. बघू आता संध्याकाळी त्यामुळे बेताना आता बघायचं काय तर स्वयंपाक करायचा. मग कसं उगाच शिळं जास्त राहिलं जेवण की नको वाटतंय मग, आणि टाकायला पण नको वाटतं ना, आपण एवढं सगळं हे करून मेहनत करून करायचं. आणि तर आता हे चाललंय तनूचा अभ्यास. वातावरण बघा कसं झालंय छान मस्त आहे ना फुल, हा वेगळंच झालंय वातावरण. मी तर मसाले भात करायला लागले, तर फ्लॉवर आणलेला आहे. काल रविवार असल्यामुळे ना सगळ्या भाजीपाला आहेत म्हणलं आता करूया मसाले भात, आणि बरेच दिवस झालं केलेला नाहीये. एक मिनिट, तर म्हणलं आता बरेच दिवस झालं केला पण नाही. फ्लॉवर आहे, कांदा बटाटा टोमॅटो तर असतोय, पण फ्लॉवर नसतो ना. फ्लॉवर, शिमला मिरची, मिरची परत कोथिंबीर सगळंच आहे म्हणलं. तर आपण आज करूया मसाले भात. हे बघा पिल्लू असं इथं उभा राहते, स्वयंपाक करायला लागलं की असा डबा घेऊन इथं आहे, तिकडं खेळत नाही काय नाही, है ना. आणि सकाळचा दुधी भोपळा शिल्लक आहे. आणि बघू आता काय काय करूया अजून. आणि मग अशी ना पोरीने <coughs> भेळ करून आपल्या ह्याची खाल्ली चुरमुऱ्याचं, कांदा टोमॅटो आणि थोडं लिंबू पिळून काय काय शेव घरात होतं ते काय काय घालून खाल्लेलं आहे. हम्म, शाळेत आल्यावर थोडं भूक लागते ना त्यावेळेला.
कसं काय अशी अशी
कसं चाललंय अनुचा डान्स?
हा थांब थांब, डबल वन टू स्टार्ट. आता तू गुपचूप नको उचलू ना.
तर यांचा चालू आहे डान्स आहे ना खेळायचं.
आता काय खेळायचं आपण?
तर अक्षरनं शाळेत नाही आला, थोडा अभ्यास केलाय, अजून थोडं लिखाण राहिलंय. तनूचं तर अजून लिखाणच चालू आहे. आणि तिला आता कंटाळा आला अक्षीला, म्हणून लागले अनुबर खेळायला. म्हणले आता परत करते मी अभ्यास.
हा चला आपण उड्या मारू.
आणि मसाले भात ना फोडणी टाकलाय मी, आता शिट्ट्या व्हायला लागल्यात.
वाच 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 वाच. अरे पडशील, नको नको. आता उड्या मार तू, तू मार. आणि तू कशी करत होती? अच्छा, आता आजची चायची कशी हा तो कुठं आजी पकडती, तू काची पकडती कसं तू कसं
झोप थापड त्याला.
काय ती बाळ आहे, अनुचं बाळ आहे वे. अगं बाळाला पाडतात का तसं? आम्ही पाडतोय का तुला?
लागतंय ना त्याला.
आम्ही पाडतोय का तुला? असं ढकलून दिलं म्हणजे आम्ही.
असं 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 ढकललं तुला असं. हा ए.